हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मागच्या काही दिवसांपासून माझ्या व्हिडिओवरती कमेंट येत होत्या. माझ्या व्हिडिओजमध्ये बऱ्याच जणांनी बघितलं होतं महाराजांचे वस्त्र. तर हे जे वस्त्र आहे हे मी घरच्या घरी बनवले आहेत. तर ते हे कसे बनवायचे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वस्त्र बनवण्यासाठी आपल्याला अर्धा मीटर नेटचं कापड, 0.75 मीटर लेस, तसेच एखादा कडक पुठ्ठा किंवा पेपर एवढ्या साहित्याची गरज पडणार आहे आणि मॅचिंग सुई आणि दोरा. तर सगळ्यात आधी महाराजांची तुमची जी मूर्तीची साईज असेल त्याच्यावरती शालीसारखं पांघरून जेवढं कापड चौकोनी किंवा आयताकृती कापड तुम्हाला लागत आहे तेवढं नेटचं कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे. कापड कट केल्यानंतर जसं ओढणीला चारही बाजूंनी लेस लावलेली असते तशा प्रकारे सगळ्यात आधी मी महाराजांच्या शेल्याला म्हणजे शालीला लेस लावून घेत आहे. तर हे जे वस्त्र आहे ते माझ्या आईने मला शिवून दिलेलं आहे. हे वस्त्र मी घरच्या घरी याच्यासाठी बनवले कारण माझ्या मूर्तीची साईज वेगळी होती. मूर्ती मी आधी घेतली आणि त्याच्यानंतर त्या साईजचं वस्त्र मला मिळतच नव्हतं. आकर्षक दिसणारं वस्त्र तसेच परफेक्ट मुकुटाची साईज मला मिळत नव्हती. त्याच्यामुळे मग आम्ही निर्णय घेतला की घरच्या घरीच वस्त्र शिवायचं. आणि हे वस्त्र इतकं व्यवस्थित परफेक्ट शिवून निघालं आहे आणि शिवण्यासाठी पण फक्त एक अर्धा तासाचा वेळ तुम्हाला लागेल. तर जसं मी तुम्हाला सांगितलं काय करायचं, मूर्तीला म्हणजे आपली जी तुमची जी मूर्ती असेल त्याला शाल पांघरवून घ्यायची आणि त्याच्यानंतर आयताकृती कपडा कापायचा, जसं तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसत असेल एक आयताकृती कपडा. आणि चारही कडांनी म्हणजे त्या कापडाच्या चारही कडांनी तुम्ही जी लेस घेतलेली आहे ती तुम्ही घेऊ शकता. इथे मी पिवळ्या रंगाचं वस्त्र घेतलं आहे कारण पिवळ्या रंगाचं वस्त्र महाराजांना खूप खुलून दिसतं आणि पिवळा रंगही दिसायला छान असतो. तर ह्या ज्या माझ्या क्लिप्स आहेत ना, ह्या जुन्या क्लिप्स आहेत, तर त्याच्यावरच मी व्हॉइस ओव्हर करून तुम्हाला दाखवत आहे. जर भविष्यात मी अजून जेव्हा महाराजांसाठी वस्त्र शिवेल तेव्हा मी सविस्तर व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर आता ह्या ज्या कडा मी तुम्हाला जसं सांगितलं तर या हळूवार लेस आहे ना ही तुम्हाला हातानेच लावावी लागेल, कारण जेव्हा आपण डायमंडची किंवा जरीची लेस घेतो तर खालची जी नेट असते ना ती बारीक असते, त्याच्यामुळे मशीनवर व्यवस्थित शिलाई बसत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला हातानेच थोडी मेहनत घ्यावी लागेल. तर हळूहळू टाचे देऊन देऊन चारही बाजूंना कपड्याच्या लेस लावून घ्यायची. जेव्हा आपण लेस लावून घेतो तर ती अशा प्रकारे दिसते. आता मी आयताकृती कापड घेतलेला आहे कारण माझी मूर्ती जी आहे ती थोडीशी मोठी आहे. तर मी आता दोन बाजूंनी लेस लावून घेतली आहे. आता मधल्या बाजूची जी लेस आहे ती लावते आणि मग तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे आपला जी शाल आहे महाराजांची ती दिसते.
तर बघा, मी आधी लेस कट करून घेतली आणि आता मधल्या भागाला सुद्धा हळूहळू लेस लावायला सुरुवात केली आहे. तर आधी ज्या आहेत ना साईडच्या कड्या लावून घ्यायच्या, जेणेकरून कापडाला गुढी पडणार नाही. जेव्हा आपण मशीनने लेस लावतो ना तर ते गुढी पडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे वस्त्र जे आहे ना ते आकर्षक दिसत नाही आणि तिथे ना अशी छोटीशी गाठ तयार होते आणि नेटचा जो कापड आहे ना तो नाजूक असतो, त्याच्यामुळे त्या गाठीला वाकसुद्धा पडत नाही. त्याच्यामुळे शक्यतो हाताने लेस लावण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तो चौकोनी आकार असतो ना तो लेसचा पट्टासुद्धा व्यवस्थित येतो. तर जर तुमच्याकडे कुणी एखादा व्यक्ती असेल घरात तर मदत घ्या, कारण ही लेस लावताना आहे ना थोडं व्यवस्थित आपल्याला लावावी लागते, कारण तो नेटचा कापड बारीक असल्यामुळे ती परत परत सटकते. तर नेटचाच कापड का घेतला, बाकीचे कापडसुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण तुमची जी मूर्ती असते ना तिचे जे फीचर्स असतात ते व्यवस्थित दिसत नाहीत जाड कापडामधून. बारीक नेटच्या कापडांमधनं दिसायला मूर्तीसुद्धा आकर्षक दिसते. तर बघा, आता मी सगळ्या कडांनी लेस लावून घेतली आहे आणि तुमची जी साईज असेल ना मूर्तीची ती पांघरवून मध्यभागी म्हणजे महाराजांचा मानेचा भाग असतो तिथे अशा प्रकारे मिऱ्या पाडून, जशा आपण साडीला चुन्या करत असतो ना साडीच्या पदराला, तशा प्रकारे मिरा घेऊन एक टाचा करून घ्यायचा, जेणेकरून त्याच्या सळ असतात ना ते अंगावरती घातल्यावर महाराजांना अगदी व्यवस्थित दिसतात. बघा, मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये घालून दाखवलं आहे. तर अशा प्रकारे जशी शाल आपण पांघरवतो तशी शाल पांघरवायची महाराजांना आणि मग त्या चुन्या करून घ्यायच्या आणि चुन्या केल्यानंतर मानेच्या मागे जो भाग असतो ना पाठीवर त्याला मागून एक टाका टाकून घ्यायचा, जेणेकरून काय होईल व्यवस्थितरित्या तो बसेल आणि पडणार नाही. आता आपण बघूया मुकुट. तर मुकुट करताना आहे ना मध्ये एक पुठ्ठा किंवा पेपर घेऊ शकता तुम्ही. जी तुमची डोक्याची जी साईज असेल महाराजांची तर तेवढा म्हणजे त्याचा एक गोल वेढा पडेल इतका पेपर घ्यायचा आणि तो पेपर घेतल्यानंतर त्या पेपरला अशी एक घडी करायची आणि त्याच्यानंतर त्या पेपरला लेस गुंडाळायची. तर जो कापड तुम्ही घेतलेला आहे महाराजांच्या शेल्यासाठी त्याच कलरची लेस घ्या, म्हणजे दोघंही जे आहेत ना पेअरमध्ये दिसतील आणि दिसताना सुद्धा सेट असा वाटतो टोप आणि शेल्याचा. तर पेपरची अगदी व्यवस्थित घडी करून घ्या. जर तुमची मूर्ती छोटी असेल तर पेपरची घडी थोडी छोटी घ्या. माझी मूर्ती जी आहे ती 6 इंचाची आहे, त्याच्यामुळे मला थोडीशी घडी मोठी लागलेली आहे. मी माझ्या मूर्तीच्या आकाराने दाखवत आहे. तर घडी केल्यानंतर पेपरला नेटचा एक भाग गुंडाळायचा आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती सुद्धा टाचे द्यायचे. पेपर हा थोडासा बारीक घेतला तरी चालेल, कारण सुई त्याच्यातनं जात नाही एकदम कडक पेपर घेतला तर. तर शक्यतो पेपर बारीक घ्या. आणि हा पेपर घेताना आहे ना जो आपला फोटो फ्रेमचा जो पेपर असतो ना, म्हणजे आपले अल्बममध्ये आधीच्या काळात जे अल्बममध्ये फोटो यायचे ना त्याचा हा मी पेपर घेतलेला आहे, कारण तो वॉटरप्रूफ असतो, म्हणजे तुम्ही मुकुट धुतला तरीही तो पेपर खराब होणार नाही. आता ते पूर्ण टाके टाकून घेतल्यानंतर तो पेपर असा दुमडून घ्यायचा डोक्यात घालून, जेणेकरून त्याला असा आकार फॉर्म होतो. आणि आकार दिल्यानंतर मग त्याच्यावरतून सुद्धा आपल्याला टाके टाकायचे असतात. म्हणजे प्लेन मुकुटाला आकार द्यायचा आणि मुकुटाला आकार देऊन तिथे स्टॅपलरची पिन मारायची आणि मग त्याच्यानंतर स्टॅपलर पिन केल्यानंतर वरून आपल्याला लेस गुंडाळायची आहे. तुम्हाला आतून दिसत असतील हाताचे टाचे मारलेले आहेत, तिथे स्टॅपलर नाही आहे. मुकुट बनवताना तुम्हाला थोडासा त्रास होईल टाके टाकताना, पण हळूहळू टाकले तर होतील. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही दोघंही गोष्टी महाराजांना परिधान कराल तर त्या इतक्या सुंदरतेने आणि सहजतेने दिसतील आणि तुम्हाला वाटणारच नाही की हा जो ड्रेस आहे तो घरच्या घरी बनवला आहे. मला बऱ्याच जणांनी विचारलं. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा सोप्या पद्धतीने घरच्या घरी महाराजांसाठी ड्रेस बनवू शकता. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.